सुप्रभात आणि नमस्कार. पुस्तकार्थ. अलीकडच्या काळामध्ये सलग चार दिवस आपण काश्मीर या पुस्तकांविषयी किंवा काश्मीर विषयक पुस्तकांचाच काश पुस्तकार्थामध्ये विचार करतोय. तीच मालिका अजून तीन दिवस पुढे नेण्याचा प्रयत्न. त्यामुळे काश्मीर विषयक पुस्तकांच्या मालिकेतलं आजचं पाचवं पुस्तक ती काश्मीर आहे. मूळ इंग्लिश कादंबरी लेखक तुहिन सिन्हा, मराठी अनुवाद प्राजक्ता चित्रे, मराठी अनुवादाचे प्रकाशक विश्वकर्मा पब्लिकेशन, मराठी अनुवादाची प्रथम आवृत्ती ऑक्टोबर दोन हजार वीस, मराठी अनुवादाची पृष्ठसंख्या दोनशे आठ, मराठी अनुवाद मूल्य दोनशे सत्तर रुपये. तुहिन ए सिन्हा लिखित, प्राजक्ता चित्रे अनुवादित ती काश्मीर आहे. आज पुन्हा काश्मीर, पण एका वेगळ्या स्वरूपाचं पुस्तक. पु ल देशपांडे त्यांच्या वंगचित्र या पुस्तकात म्हणतात की भयभीत माणूस एखाद्याचा एक वेळ खून करू शकेल, पण तो मोकळेपणानं गाऊ शकणार नाही. हेच कदाचित काश्मीर विषयक पुस्तकांबद्दलही खरं आहे, खरं असावं. काश्मीरमध्ये दहशतवाद अतिशय जोरात होता, कलम तीनशे सत्तर अस्तित्वात होतं, तेव्हाही काश्मीर विषयक पुस्तकं प्रकाशित होत होती, नाही असं नाही, पण त्यातली बहुतेक पुस्तकं ही वैचारिक स्वरूपाची होती. पण दहशतवादाचा जोर कमी होऊ लागल्यावर, विशेषतः कलम तीनशे सत्तर रद्द झाल्यानंतर एकंदरीतच काश्मीर विषयक पुस्तकं नव्यानं प्रकाशित होण्याच्या गतीनं वेग पकडला आणि या काळात काश्मीर हा विषय पाया धरून ललित स्वरूपाचं साहित्य, विशेषतः कादंबऱ्या मोठ्या प्रमाणावर प्रकाशित होऊ लागल्या. आजचं पुस्तक त्याच मालिकेतलं एकमात्र आहे. अजूनही काश्मीर विषयक म्हणता येतील अशा सुट्या सुट्या कविता किंवा कविता संग्रह मात्र प्रकाशित होत नाहीत. नव्यानं काश्मीर विषयक नाटकं सुद्धा मराठी रंगमंचावर अजून यायला सुरुवात झालेली नाही आणि तसंही काश्मीर विषयक नाटकं मराठी रंगभूमीवर फारशी चालतही नाहीत, असाच आजपर्यंतचा इतिहास आहे. असो, आजच्या पुस्तकाचे लेखक तुहिन सिन्हा. अलीकडच्या काळात इंग्लिश कादंबऱ्यांमध्ये गाजणारं भारतीय नाव म्हणजे तुहिन सिन्हा. दोन हजार अठरा साली त्यांची ही मूळ इंग्लिश कादंबरी प्रकाशित झाली आणि त्या कादंबरीचं नाव आहे When the Chief Fell in Love. त्या इंग्लिश कादंबरीचे प्रकाशक होते फिंगरप्रिंट. त्या इंग्लिश कादंबरीचं हे मराठी रूपांतर. हा मराठी अनुवाद केलाय प्राजक्ता चित्रे यांनी आणि या मराठी अनुवादाचे प्रकाशक आहेत विश्वकर्मा प्रकाशन. हे या तुहिन ए सिन्हा यांच्या इतर कादंबऱ्या म्हणजे Age of Power, Age of Desire, Of Love and Politics, The Captain आणि Let the Reason Be Love.
तुहिन सिन्हा यांच्या कादंबऱ्यांचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांच्या बहुतेक लेखनाला तत्कालीन राजकीय घटनेची पार्श्वभूमी असते, निदान एखाद्या घोटाळ्याची तरी पार्श्वभूमी असते. जेफ्री आर्चरच्या अनेक कादंबऱ्यांमध्ये जसं त्याची नायिका एकदा तरी बॉईज हॉस्टेलमध्ये जाते आणि तिथे जाताना तिच्या शर्टाचं वरचं बटन नेहमी उघडं असतं, तसंच अगदी तुहिन सिन्हा यांच्या कादंबरीची नायिका सुंदर तरुणी असते आणि ती सामाजिक अथवा राजकीय दृष्ट्या सक्रिय आणि संवेदनशील असते. तसंच त्यांच्या पुस्तकाचे नायक अथवा नायिका हे राजकारणाशी संबंधित असतात. आज परिचयासाठी ही कादंबरी घेण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे या पुस्तकाची पहिली इंग्लिश आवृत्ती प्रसिद्ध झाली तेव्हा कलम तीनशे सत्तर अस्तित्वात होतं. पण हे कलम तीनशे सत्तर रद्द झाल्यानंतर या कादंबरीच्या इंग्लिश आवृत्त्या आणि इतर भारतीय भाषातील आवृत्त्या प्रचंड वेगानं बाजारात आल्या आणि या सगळ्यांच्या मुखपृष्ठावर लिहिलं होतं कलम तीनशे सत्तर रद्द बातल होईल, असं भाकीत या पुस्तकातनं व्यक्त केलं होतं. एखादी घटना कशी एनकॅश करता येते याचं हे उत्कृष्ट उदाहरण ठरेल. आता आज परिचयार्थ घेतलेल्या तुहिन सिन्हा यांच्या ती काश्मीर या कादंबरीचा नायक विहान हा आपल्या देशाचा तरुण संरक्षण मंत्री आहे. या पुस्तकाची नायिका कवयित्री आहे. ती कादंबरीच्या सुरुवातीला दिल्लीच्या कॉलेजात शिकते आहे. तिचे आई वडील काश्मीरमध्ये राहतात. कौटुंबिक, सामाजिक आणि व्यावसायिक ताणतणाव सहन करत, त्यामुळे ही मुलगी दिल्लीत स्वतःला सांभाळून राहत असते. हा नायक तिला चार चौघात मागणी घालतो, ती अपमान करत न करत नकार देते. हा उद्विग्न होत दूर होण्यात सामंजस्य मानतो, ती खाजगीत माफी मागते आणि हे नातं वेगळं वळण घेतं, अशी मांडणी करत कादंबरीची पहिली काही पानं सजतात. आणि हो, या कादंबरीत यश पंडितही आहे. त्यालाही डाव अर्ध्यावर सोडून जावं लागतं. काश्मीर प्रश्न असाच आहे की, आणि ही कादंबरीही. आणि मग नकळत आपलं आपल्याच लक्षात येतं की या कादंबरीची नायिका झायरा हे काश्मीरचं प्रातिनिधिक रूप आहे. इतिहासाच्या कथनाला रूपकात्मक व्यक्तिमत्व दिलं की ती झायरा होते. महागुरु होण्याच्या आधीच्या काळात प्रत्येकानं अखियों के झरोके से सारखा निरागस सिनेमा दिलेला असतो. परिस्थितीचा कॅन्सर अनेकांच्या पत्रिकेत असतो. त्यामुळे उभयपक्षी नकार आणि स्वीकार या प्रत्येकाची त्याची त्याची कारणं असतात, कधी ओळखीची कधी अनोळखी. काश्मीर प्रश्न असाच आहे की, आणि ही कादंबरी ही. आपण ठरवायचं असतं की आपण कोण, विहान की झायरा. आपण लक्षात ठेवायचं असतं की आपण जी गोष्ट वाचत आहोत ती विहान सांगत आहे की झायरा.
आपण लक्षात ठेवायचं असतं की आपण बा- गोष्ट वाचत आहोत ती नेमकी कोणत्या टप्प्यावर आहे, कारण सांगणारा त्याला किंवा तिला सांगायचं ते तेव्हाच सांगून गेलाय, आपण ते आत्ता वाचतोय. आपण लक्षात ठेवायचं असतं की पोस्टमार्टम करणाऱ्याला कृती करणाऱ्यापेक्षा अनेकदा पुष्कळ जास्त वेळ मिळतो. आपण लक्षात ठेवायचं असतं की पोस्टमार्टम करणाऱ्याला कृती करणाऱ्यापेक्षा जास्त मदत आणि माहिती मिळत असते, कधी ओळखीची कधी अनोळखी. काश्मीर प्रश्न असाच आहे की. आणि ही कादंबरी ही ही कादंबरी फ्लॅशबॅक पद्धतीची आहे. या कादंबरीला गुलजार साहेबांच्या कवितेसारखी सवय आहे, सोप्या शब्दात सरळ कथानकात सूचक अर्थ असण्याची. या कादंबरीचं प्रारूप राजदत्त यांच्या सिनेमासारखं आहे. एकाच वेळी एकाच पडद्यावर आजचा आणि मागचा नायक आणि नायिकाही दाखवायचे. गुलजार साहेबांनी मौसम सिनेमात संजीव कुमारला दाखवलंय तसं. साहित्य आणि सिनेमात त्याला स्वप्नाळू म्हणतात, वास्तवात त्याला वेडा म्हणतात. अगदी ठार वेडा. आपल्या आयुष्यासारखंच आहे. आपली आईही आपल्याला रत्न म्हणते आणि आपली बायकोही आपल्याला रत्न म्हणते. शब्द तोच आहे, फक्त त्याच असणाऱ्या शब्दाचा उच्चार बदललेला असतो, पण त्यातून त्याचा अर्थ बदलतो. आई म्हणते माझा मुलगा रत्न आहे आणि बायको म्हणते माझा नवरा रत्न आहे. अगदी काश्मीर प्रश्न असाच आहे की. आणि ही कादंबरी ही या कादंबरीत एक वाक्य आहे, जर प्रेम कालांतरानं विरून जातं तर मग त्यानं निर्माण केलेली जखम ही हळूहळू भरून निघतेच. विशेषतः ते प्रेम दुस्वासातून अविश्वासातून विस्कटलं गेलं नसेल तर असं कदाचित होत असेलही, पण जखम भरून आली तरी व्रण उरतोच आणि असे व्रण टॅटू नसतात. काश्मीर प्रश्न असाच आहे की. आणि ही कादंबरी ही ही कादंबरी कथानका इतकीच काही वाक्यातनं आपल्याशी बोलते, आपल्याला अंतर्मुख करते. आता हेच बघा ना, एका प्रसंगात झायरा बऱ्याच वर्षांना भेटलेल्या विहानला म्हणते, स्वतःच स्वतःपासून पळत असलो ना तरी आपण तसं का पळत असतो याचं उत्तर आपलं आपल्यालाही देता येत नाही, तर तुला कुठनं देऊ. मनात आलं काश्मीर प्रश्नही असाच आहे की. आणि ही कादंबरी ही असं का? तर याच कादंबरीत झायरा तिच्या नवऱ्याबद्दल म्हणते, अफाट विद्वत्ता आणि व्यासंग असणाऱ्यांच्या मनाचा थांग लागत नाही. काश्मीर प्रश्न असाच आहे की. आणि ही कादंबरी ही या पुस्तकाची नायिका म्हणजे काश्मीर. या नायिकेचा भूतकाळ म्हणजेच झायराचा भूतकाळ म्हणजे पाकिस्तान किंवा झिंदाबाद. या पुस्तकाचा नायक विहान हा या झायराचं वर्तमान आणि भविष्य.
या नात्याच्या भूतकाळाला स्वल्पविराम आहे, वर्तमानाला प्रसंगी अर्धविराम आहे, पण याच्या भविष्यकाळाला पूर्णविराम नाही. काश्मीर प्रश्न असाच आहे की. आणि ही कादंबरी त्या यश पंडितनं झायराला सांगितलेलं असतं एकदा, तू दुसऱ्या कुणाची झालेली पाहिला मी जिवंत राहणार नाही. काश्मीर प्रश्न असाच आहे की. आणि ही कादंबरी काय म्हणालात? मी कथानक सांगितलं नाही, कसं सांगणार? तो लेखक ती इतका अनुवाद इतका उत्तम अनुवाद करणारी नाही अनुवादिका माझा काश्मीर करेल ना. काश्मीर प्रश्न असाच आहे की समजला आहे असं वाटेपर्यंत कोड्यात टाकणारा. असंच असतं ना प्रेमाचं समीकरण. काश्मीर प्रश्न अगदी असाच आहे आणि कादंबरीही. आणि म्हणून तर या कादंबरीचं शीर्षक ती काश्मीर आहे. मूळ इंग्रजी लेखक तुहिन सिन्हा, मराठी अनुवाद प्राजक्ता चित्रे, मराठी अनुवादाचे प्रकाशक विश्वकर्मा पब्लिकेशन्स. ती काश्मीर आहे. मनपूर्वक धन्यवाद. पुस्तकार्थ.